shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आत्ता सध्या शारदीय नवरात्र सुरू आहेत. बावीस सप्टेंबरपासून या शारदीय नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि दोन ऑक्टोबरला या नवरात्रीची समाप्ती होणार आहे. या नऊ दिवसांच्या उत्सवात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेची मनोभावे सेवा करून नऊ दिवस तिच्यातल्या स्त्रीशक्तीचा गजर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीच कमी पडू देत नाही. आणि तसेच नवरात्रीत दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनींकडून ओटी भरली जाते आणि ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे. यासाठी नवरात्रीमध्ये देवीची ओटी ही भरली जाते. आणि म्हणून आपल्याला नवरात्र संपण्यापूर्वी एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे. तर आपल्याला या नवरात्रीमध्ये आपल्या kuldeviची ओटी भरायची आहे. कारण पहा, नवरात्रीचे नऊ दिवस हे धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचे मानले जातात. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपली कुलदेवी ही साक्षात आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. नवरात्रीचा हा सण आपल्या कुलदेवीला, दुर्गा देवीला, जगदंबेला समर्पित असतो. जितके महत्त्व या नवरात्रीच्या नऊ दिवसांना दिले जाते तितकेच महत्त्व आपल्या kuldeviची ओटी भरण्याला सुद्धा दिले जाते. कुलदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. तसेच आपल्या कुटुंबातील सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. आणि म्हणून आपल्याला नवरात्र संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत घरच्या घरी आपल्या kuldeviची ओटी भरायची आहे. ही ओटी भरल्याने सोन्यासारखे दिवस येतील आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी. तसेच ओटी भरताना आपण जे शृंगाराचे साहित्य देत असतो तर ते साहित्य देताना अशा दोन वस्तू आहेत ज्या तुम्हाला चुकूनही kuldeviची ओटी भरताना वापरायच्या नाहीत. तसेच नवरात्रीमध्ये कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी या आवर्जून कराव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलदेवीचं नाव नक्की लिहा, जेणेकरून आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावर आणि आपल्या मुलाबाळांवरती कायम राहील. तर पहा, सर्वात अगोदर तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरीही सर्वांनी आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. तुमच्या घरी घटस्थापना नसेल तर ही ओटी कशी भरायची ते सुद्धा सांगणार आहेत आणि घरी घटस्थापना केलेली असेल, अखंड दिवा असेल तरीही ही ओटी कशी भरायची ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. तर पहा, नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करत असतो तर त्याला आपल्या कुलदेवीचा कुळाचार करणे असे म्हटले जाते. प्रत्येकजण आपापल्या परंपरेनुसार आपल्या कुलदेवीचा कुळाचार जो आहे तर तो नवरात्रीमध्ये पार पडत असतो. कारण नवरात्रीमध्ये साक्षात आपली कुलदेवी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा कुळाचाराचा भाग मानला जातो. नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा ही देवी पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचं ती संरक्षण करत असते आणि म्हणून आपली कुलदेवता ही स्त्रीदेवता असेल तर या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी ही आवर्जून भरायची असते. सर्वात अगोदर आपण पाहूया की नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही कधी भरावी. तर पहा, नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरली तरीही चालते. म्हणजेच घटस्थापनेपासून तर दसऱ्यापर्यंत म्हणजे नवरात्रीच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही कधीही ही ओटी जी आहे तर ती भरू शकता. परंतु बघा, बरेच जण नवरात्रीच्या सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला कुलदेवीची ओटी जी आहे तर ते भरत असतात. कारण बघा, जेव्हा आपल्या घरी लग्न झालेली नवीन सुवासीन येते तेव्हा तिला परत पाठवण्याची वेळ येते तेव्हा आपण तिची ओटी भरून तिला सासरी पाठवत असतो. ती जेव्हा येते तेव्हा आपण लगेच तिची ओटी भरत नाही. जेव्हा ती जाण्याची वेळ येते तेव्हा आपण तिची खणा नारळाने ओटी भरत असतो. आणि म्हणून नवरात्रीमध्ये सुद्धा असं म्हटलं जातं की सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती आवर्जून भरावी. परंतु काही वेळा असं होतं की सप्तमी, अष्टमी, नवमीला स्त्रियांना मासिक धर्म येण्याची तारीख असते किंवा त्यावेळी त्यांना काहीतरी कामं असतात आणि अशा स्थितीमध्ये जर तुम्हाला तेव्हा ही ओटी भरणं शक्य नसेल तर मग तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ही ओटी जी आहे तर ती कधीही भरू शकता. आपली कुलदेवी जी असते तर ती नेहमी आपल्यासोबत असते. ती आपल्याला आपल्या घराला सोडून कधीच कुठे जात नाही. परंतु नवरात्रीमध्ये तिची ओटी भरण्याचा खूप मोठा मान असतो, म्हणून आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायची असते. नवरात्रीमध्ये देवीचं जे देवी तत्व असतं तर ते जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं.
आणि त्यामुळे जेव्हा नवरात्रीच्या उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता होण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातव्या माळेला म्हणजे सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला यातील कोणत्याही एक दिवशी देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. जर तुमच्या घरी तुम्ही घट बसवलेले असतील तर घटासमोर तुम्ही ही ओटी भरायची आहेत. आणि जर तुम्ही घरामध्ये घटस्थापना केलेली नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो, टाक जो आहे तर तो असतोच, किंवा दुर्गा देवीचा फोटो असेल, कोणत्याही देवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. आणि तेही जर तुम्हाला शक्य नसेल तर प्रत्येक गावामध्ये एक देवी असते, प्रत्येक गावची एक देवी ही असतेच. आणि म्हणून जर तुम्हाला घरामध्ये ही ओटी भरणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या गावातल्या देवीला सुद्धा जाऊन ही ओटी जी आहे तर ती तिथे भरू शकता. आता देवीची ओटी ही तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही भरू शकता. कुलदेवीचं रक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असतं आणि त्यासाठी आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायची असते. यामुळे आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. ओटी भरणे हा आपल्या संस्कृतीतील एक महत्त्वाचा भाग आहे. सुवासिनीला संतान प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. ज्या देवीमुळे आपल्याला सौभाग्य मिळालेलं आहे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी किंवा सप्तमी, अष्टमी, नवमीला कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीची ओटी भरावी असे सांगितले जाते, परंतु नव्याण्णव टक्के लोकांना वर्षातून एकदाही आपल्या कुलदेवीची ओटी भरणं शक्य होत नाही. आणि म्हणून नवरात्रीमध्ये तरी घरच्या घरी का होईना आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. तर आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला कुलदेवीची ओटी ही घरच्या घरी कशी भरायची आहेत, ओटीमध्ये कोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत याबद्दलची माहिती सांगत आहे. तर पहा, आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक हा असायलाच हवा. जर टाक नसेल तर फोटोसमोर देखील तुम्ही ही ओटी भरू शकता किंवा तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर तिथे समोरच तुम्हाला ही जी ओटी आहे तर ही भरायची आहे. परंतु तुम्हाला चुकूनही कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन ही ओटी भरायची नाही, कारण नवरात्रीचे नऊ दिवस कुलदेवी ही आपल्या घरी आलेली असते, म्हणून मूळस्थानी न जाता घरच्या घरीच ही ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी कोणी भरावी, तर ही ओटी जी आहे तर ती घरातील जी सुवासीन स्त्री असते तर त्यांनी ही ओटी भरली तरीही चालते, किंवा आपल्या घरामध्ये कुमारिका असतात तर त्यांनीसुद्धा ही ओटी भरली तरीसुद्धा चालते, किंवा विधवा स्त्रिया ज्या असतात तर त्यासुद्धा ही ओटी जी आहे तर ती भरू शकता. म्हणजेच काय, प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकते. असं नाही की विधवा आहे मग कुलदेवीची ओटी भरू नये. विधवा होण्याच्या अगोदर ती सुद्धा एक सुवासीन होती.
त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न आणता आपण सर्वजण आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. आता सर्वप्रथम आपल्याला कुलदेवीची ओटी ही खणा नारळाने भरायची असते. नारळ घेताना आपल्याला ज्यामध्ये पाणी असेल असाच नारळ घ्यायचा आहे आणि खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे. आणि जर साडी घेण्या इतकी परिस्थिती तुमची नसेल तर मग तुम्ही एखादा ब्लाऊज पीस घेतला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर ओटी भरण्यासाठी नऊवारी साडी देखील तुम्ही घेऊ शकता. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी नऊवारी साडीच घेतली जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. नऊवारी म्हणजे ज्याला नऊ वार असतात आणि दुर्गा देवीचे सुद्धा नऊ रूपे असतात, म्हणून नऊवार साडी घ्यावी असं म्हटलं जातं. जर तुम्हाला ते घेणं शक्य नसेल तर हरकत नाही, तुम्ही सहा वारी घ्या आणि सहा वारीसुद्धा तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी ब्लाऊज पीस घेतला तरीसुद्धा चालेल. आता आपण ओटी भरण्यासाठी जी साडी घेणार आहे तर ती सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ती धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये या धाग्यांमध्ये अधिक असते आणि म्हणून ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला सुती किंवा रेशमी घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटावर तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवल्यानंतर ना आपल्याला त्यावरती थोडेसे तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती किंवा गव्हावरती तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी ही ओटी भरताना देवीकडे असेल अशाच पद्धतीने हा नारळ तुम्हाला त्या साडीवरती ठेवायचा आहे. यासोबतच तुम्हाला एक हळकुंड, एक खारीक, एक बदाम, एक सुपारी आणि एक एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते ठेवायचं आहे. यासोबतच तुम्हाला सोळा शृंगाराचं साहित्य जे असतं तर ते ठेवणं शक्य झालं तर आवर्जून ठेवायचं आहे, ज्यामध्ये लाल रंगाचे वस्त्र, बांगड्या, कुंकू, टिकली, काजळ, मेहंदी, गजरा, मंगळसूत्र, नथ, जोडवी, कानातले, कपाळटिक्का, बाहुल्या, कंबरपट्टा, कंगवा, लांबसा आणि आरसा अशा सोळा अलंकारातील वस्तू नवरात्रीत तुम्ही देवीच्या ओटीमध्ये अर्पण करू शकता. आणि जर तुम्हाला या सोळा शृंगाराचं साहित्य भेटलं नाही किंवा घेणं शक्य नसेल तर तुम्ही सौभाग्य शृंगारातील पाच किंवा सात वस्तू अर्पण केल्या तरीसुद्धा चालतात, ज्यामध्ये तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र, टिकली, कुंकू, मेहंदीचा कोन आणि लाल बांगड्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्याच आहे. हे सोळा शृंगाराचं साहित्य घेताना त्यामध्ये तुम्हाला चुकूनही लिपस्टिक, पावडर, आयलायनर आणि नील पॉलिश या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करू नये. त्या अनेक रसायनांपासून बनवल्या जातात आणि या वस्तूंचा धर्मग्रंथांमध्ये कुठेही उल्लेख नाही, म्हणून या चार वस्तू ज्या आहेत तर तुम्हाला चुकूनही देवीची ओटी भरताना घ्यायच्या नाही.
त्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या काही वस्तू मी सांगितल्या तर त्या तुम्हाला त्या साडीवरती किंवा त्या ब्लाऊज पीसवरती ठेवायच्या आहेत. यासोबतच तुम्हाला एक गजरा घेणं शक्य झाले तर एक गजरासुद्धा आवर्जून घ्यायचा आहे. गजरा घेणं शक्य नसेल तर मग तुम्ही एखादं गुलाबाचं फूल देखील घेऊ शकता. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. हे ताट घेताना तुम्हाला स्टीलचं घ्यायचं आहे, चुकूनही प्लास्टिकचं भांडं हे अजिबात तुम्ही वापरायचं नाही. आता देवीची ओटी भरण्या अगोदर तुम्हाला चांगले तयार व्हायचं आहे, साडी घालायची आहेत किंवा चांगला ड्रेस घालायचा आहे, कपडावरती कुंकू लावायचा आहे, हातात बांगड्या घालायचा आहेत, साज शृंगार करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता हे सर्व साहित्य तुम्ही ओटी भरण्यासाठी घेतल्यानंतर न सर्वप्रथम तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर तिला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. घट असेल तर घटालासुद्धा हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर जी ओटी आहे तर ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहेत, आपल्या छातीला लावायची आहेत. म्हणजेच हे ताट जे आहे तर ते आपल्याला आपल्या छातीजवळ पकडायचं आहे, आपल्या कुलदेवीसमोर तुम्हाला उभं राहायचं आहे आणि यानंतर हे ताट आपल्या छातीजवळ पकडून कुलदेवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे की मी या नवरात्रीमध्ये तुझी ओटी भरत आहे, मला तुझ्या मूळ स्थानी येऊन हे ओटी भरणं शक्य नाही, म्हणून घरच्या घरीच ही ओटी मी भरत आहे. तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद हा सदैव आमच्या कुटुंबावरती राहू दे. कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदू दे. धनधान्य संपत्ती ही कधीही कमी पडू देऊ नकोस अशी मनोभावे तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहेत. आणि ही जी ओटी आहे तर ही आपल्याला कुलदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी अर्पण करायची आहेत. ओटी अर्पण करून झाल्यानंतरनं एका भांड्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. दोन्ही हातामध्ये आपल्याला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी आपण जी ओटी भरली आहे तर त्या ओटीवर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. असे तुम्हाला पाच मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि पाच वेळा तुम्हाला देवीवरून उतरवून जे तांदूळ आहेत तर त्या ओटीवरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यामुळे देवी तत्व हे जागृत होण्यास मदत होत असते. आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक खूप महत्त्वाची वस्तू आहे जी असायलाच हवी, ते म्हणजे तांबूल. तर बघा, तुम्हाला ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला तांबूल हे देखील अर्पण करायचं असतं. तांबूल जे आहे तर ते जिथे पान मिळतं तर तिथे तुम्ही सांगितलं की कुलदेवीसाठी आम्हाला तांबूल बनवून द्या, तर तिथे तुम्हाला तांबूल जे आहे तर ते बनवून देतील. त्यामध्ये तंबाखू आणि सुपारीचा वापर जो आहे तर तो केलेला नसतो.
आणि जेव्हा आपण तांबूल बनवून घेणार आहे तेव्हा सुद्धा त्यांना सांगायचं आहे की आम्हाला कुलदेवीसाठी हे तांबूल हवं आहे, त्यामध्ये तुम्ही सुपारी आणि तंबाखूचा वापर जो आहे तर तो अजिबात करू नका. तर असं जे तांबूल आहे तर ते आपल्याला आणायचं आहे आणि ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला हे तांबूल जे आहे तर ते न चुकता आवर्जून अर्पण करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही कुलदेवीची ही ओटी भरणार आहे तेव्हा तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहेत त्या तुमच्या स्वतःच्या स्वखर्चाने तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर कोणीतरी साडी दिलेली असेल आणि ती तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकत नाही, स्वतः तुम्हाला स्वतःच्या पैशातून साडी खरेदी करायची आहे. नारळ जो तुम्ही घेणार आहे तर तो सुद्धा तुम्हाला स्वतःच्या पैशातूनच घ्यायचा आहे. थोडक्यात काय, सर्व वस्तू तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चातूनच घ्यायच्या आहेत, तरच आपल्याला याचे शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. त्याचबरोबर ओटी भरत असताना तुम्हाला एक महत्त्वाची चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. ती म्हणजे जेव्हा आपण ओटी भरत आहे तर ती ओटी भरत असताना त्यामध्ये आपल्याला चुकूनही निळ्या रंगाची आणि काळ्या रंगाची साडी जी असते तर ती ओटी भरण्यासाठी वापरायची नाहीत. किंवा जो खण असतात किंवा ब्लाऊज पीस असेल तर तो सुद्धा तुम्हाला निळ्या रंगाचा किंवा काळ्या रंगाचा जो आहे तर तो घ्यायचा नाही. आता तुम्ही कुलदेवीची जी ओटी भरलेली आहे आणि यानंतर या ओटीचं काय करावं तर पहा, तुम्ही काही दिवसातच तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाणार असेल तर जाताना तुम्हाला ती ओटी घेऊन जायची आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला ती देवीला अर्पण करायची आहे. आणि जर काही दिवसाने तुम्हाला तुमच्या कुलदेवीला जाणं शक्य नसेल तर मग काय करायचं आहे, ती साडी जर तुम्ही घेतलेली असेल तर ती तुम्ही स्वतः परिधान करायची आहेत. जो नारळ तुम्ही अर्पण केलेला आहे तर तो नारळ तुम्हाला खोबऱ्याचा प्रसाद म्हणून घरात सर्वांनी ग्रहण करायचा आहे. तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला भात शिजवून घरामध्ये खायचे आहेत आणि सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही स्वतः वापरू शकतात. आणि जर तुम्हाला स्वतःला या वस्तू वापरायच्या नसतील तर मग तुम्ही घरी एखाद्या स्त्रीला बोलावू शकतात आणि तिची ओटी जी आहे तर ती तुम्हाला भरायची आहे. या सर्व वस्तू तुम्ही कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्या स्त्रीची ओटी भरून तिला देखील देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला घरच्या घरीच नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आणि जर तुम्हाला घरच्या घरी ही कुलदेवीची ओटी भरणं शक्य नसेल, तुमच्या घरामध्ये घटस्थापना तुम्ही केली नाही, तुमच्या कुलदेवीचा टाक तुमच्या घरामध्ये नाही किंवा तुम्हाला घरी ही ओटी भरायचीच नाही, तर मग अशा वेळी तुमची जी पण ग्रामदैवता असेल, प्रत्येक गावामध्ये एक देवी असते, तर तिथे जाऊन तुम्ही ही ओटी जी आहे तर ती देखील भरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. तुम्ही अशी ही ओटी तुमच्या कुलदेवीची भरून पहा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. कुलदेवीच्या कृपेने तुमच्या कुटुंबाची भरभराट होईल.
तसेच या नवरात्रीमध्ये अजून कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी कराव्यात तर बघा, नवरात्रीमध्ये अष्टमीला आपल्या घरामध्ये हवन जो आहे तर तो झालाच पाहिजे. हवन तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने देखील करू शकता किंवा हवनाच्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या सर्व आणूनसुद्धा तुम्ही हे हवन केलं तरीही चालेल, परंतु हवन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. तसेच नवमीला आपल्या घरामध्ये कन्यापूजनसुद्धा केलं जातं. नऊ कन्यांना बोलावून त्यांचे पूजन केलं जातं, त्यांना शृंगाराचं साहित्य दिलं जातं, गोडाधोडाचा नैवेद्य करून त्यांना खाऊ घातला जातो. म्हणून आपल्याला कन्यापूजन हे सुद्धा करायचं आहे. जरी तुम्हाला नऊ कन्यांना बोलावणं शक्य नसेल तर तुम्ही एका कन्येला बोलावलं तरीही चालेल, परंतु कन्यापूजन हे आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. यामुळे दुर्गा देवीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्याची भरभराट जी आहे ना ती व्हायला सुरुवात होत असते. शुभ गोष्टी या आपल्या घरामध्ये घडत असतात. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला नवरात्र संपण्यापूर्वी आवर्जून करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.